नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आजच्या रोजीला आपण टोमॅटो विकण्यासाठी चाललेलो आहे पिंपळगाव मार्केटला. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये भाव पाहिला असेल पिंपळगाव मार्केटला. आपल्या जे काही घरी साव लावलेलं आहे, आज बघूया आपण या ठिकाणी पिंपळगाव मार्केटला पोहोचलेलो आहे मित्रांनो. आर्यमान 2048, योगी 35 जे काही टोमॅटो येतात मित्रांनो, याला काय भाव आहे आपण आज बघूया. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पोहोचलेलो आहे. या ठिकाणी मित्रांनो, ज्या टायमाला आपण पोहोचलो त्याच्यात एंट्री केल्या केल्या आपल्याला लगेच दिसलं आज जास्त प्रमाणामध्ये गर्दी किती प्रमाणामध्ये ते कळेल मित्रांनो. तर बघूया, चला आपण आता लगेच मार्केटला गेलो. पुढं मार्केटमध्ये बघितलं साधारणपणे तर गर्दी तर दिसतच होती लांबून. जवळ गेल्यावर आपल्याला लवकरात लवकर कळालं का गर्दी अतिशय कमी प्रमाणामध्ये मित्रांनो आणि मार्केट तेजीमध्ये. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता साधारणपणे आज जी काही आपण टोमॅटो तोडला होता मित्रांनो, तर आपला टोमॅटो लवकरात लवकर तोडून मार्केटला थोडासा लेट गेला आणि आपल्याला मार्केटला लेट गेल्यामुळं मार्केटला भाव कमी प्रमाणात भेटलेला आहे. काहीच नाही मित्रांनो, अर्धा तास पहिले आपण आलो असतो तर आपल्याला भाव चांगल्या प्रमाणात भेटला असता, कारण की मंडी अर्धा तास चांगली तेजीत झाली, परत मंडी उतरली. या ठिकाणी मार्केटमध्ये लवकरात लवकर पोहोचलो. हा आपला घरचा टोमॅटो आहे मित्रांनो, हे साहो व्हरायटी लावलेली होती. या ठिकाणी आर्यमान होती, हे दोन्ही आणलेले होते. आजच्या रोजीला आपले साहो मित्रांनो पूर्णपणे 36 कॅरेट निघालेले आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मार्केटमध्ये थोडीशी मुवमेंट कमी झाली होती, कारण की व्यापाऱ्यांचे याच्या पहिले एक चांगल्या प्रमाणामध्ये माल त्यांनी उचलला होता. व्यापारी येत होते आपल्याला 500 रुपये माल मागत होते, 500 511पर्यंत मागितलेला आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि जो काही आर्यमानचा माल आहे मित्रांनो, साधारणपणे 400 ते 500 550 रुपयापर्यंत पण आर्यमान घेतलेले आहे. आपला व्यवहार झाला मित्रांनो, आपण आपल्या गाड्यावर गेलेलो आहे. रेग्युलरमध्ये दरवेळेस खाली करते. या ठिकाणी शेतकरी भवन आहे, तुम्ही बघू शकता. शेतकरी भवनपासून सरळ गेलेलो आहे मित्रांनो. पुढं जाऊन आपण पूर्णपणे टर्न मारला आणि गाळ्यावर गेलो. तर साधारणपणे अशा पद्धतीने आपण माल खाली करायला यांना दिलेला आहे. 511 रुपयांनी आपली पावती झालेली मित्रांनो, जे काही 511 रुपये आपण 100 टोमॅटो दिलेला आहे. तुम्ही माल बघू शकता मित्रांनो, कशा एकदम एक नंबर माल आहे. साधारणपणे हा माल जाणार आहे आता मित्रांनो, जयपूर पॅकिंग झालेली आहे, जयपूरमध्ये जाणार आहे. दादरवाले घेते, मुंबईवाले घेते, पण त्यांना थोडा लाल माल पाहिजे होता. आपला लाल नाही मित्रांनो, थोडासा कचरट माल आहे. या पद्धतीने यांना मी 511 रुपयांनी दिले आहे. साधारणपणे या ठिकाणी आपला सावचा माल 511 खाली झाला. त्याच्यानंतर आर्यमान होता मित्रांनो, आर्यमान यांनी 480 491 अशा प्रमाणात घेतलेला होता. या ठिकाणी आर्यमान बघू शकता मित्रांनो, 450 रुपयांनी हा घेतलेला होता. त्याच्यानंतर आपण तुम्ही बघू शकता जो काही साव माल यांनी खाली गेला, सावला यांना माल पाटले यांनी फोटो काढून पुढं पाठवले. साधारणपणे 36 कॅरेट या ठिकाणी गेलेले. या ठिकाणी आर्यमान माल घेतला. जास्त प्रमाणामध्ये परवाच्या दिवशी काहीच माल घेतलेला नव्हता. ही आपली पावती मित्रांनो 36 कॅरेटाची 511 रुपयांनी आपण दिलेला आहे.
तर त्यानंतर मित्रांनो, आजच्या रोजीला तुम्हाला सांगतो, या पद्धतीने आपण या गाड्यावर माल खाली केला. नंतर तुम्ही बघू शकता पॅकिंग जोरात चालू आहे मित्रांनो. मंडी वाढायची शक्यता अशी वाटते आपल्याला, कारण की मी थोडा सर्वे केला तर अजून काही व्यापारी आलेले नाही. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, साधारणपणे माल चांगल्या प्रमाणात घ्यायचं काम चालू आहे आणि जे काही पॅकिंग जोरात चालू आहे मित्रांनो. म्हणजे आपल्याला याचा 2-3 दिवसामध्ये चांगल्या प्रमाणात बाजारभाव वाढण्याची शक्यता वाटते. तुम्ही बघू शकता या ठिकाणी माल घेतलेला आहे, माल पॅकिंग चालू झालेला आहे. म्हणजे साधारणपणे बाहेर माल चालू झालेला आहे मित्रांनो. राजस्थान, हरियाणा, जयपूर या ठिकाणी माल जाण्यास सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर चला बघूया गोल्टीचे काय भाव आहे. आजची गोल्टी तुम्ही बघू शकता मित्रांनो, 170 रुपयेच्या आसपास गोल्टी आहे. साधारणपणे 100 रुपये ते 170 रुपयामध्ये ही गोल्टी गेलेली आहे. तुम्ही बघू शकता जी काही वरची गोल्टी आहे मित्रांनो, ही 170नी खाली गेलेली आहे आणि आपल्याच गाडीतली गोल्टी होती मित्रांनो, ही 170 रुपयांनी दिलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो गोल्टीचे रेट आजच्या रोजीला असे आहे. नंतर आपण बघितलं साधारणपणे अशा पद्धतीने आजचं मार्केट जे काही आर्यमान विकलेलं आहे मित्रांनो, आर्यमान तुम्हाला सांगतो 400पासून तर 550 रुपयापर्यंत आर्यमान विकलेलं आहे पिंपळगाव मार्केटला. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो सावो पण आपलं जे काही विकलेलं आहे मित्रांनो, 400पासून तर 550 रुपयापर्यंत सावो विकलेलं आहे असं आर्यमान. पण सरासरी तुम्हाला सांगतो 480 500 रुपयाची रेंज आर्यमानची होती.
त्यांच्या गल्ल्या नंबर आहे ना, मार्केट कमिटीनं असा एक बोर्ड लावले गेले पाहिजे.
त्याच्यानंतर सावोची रेंज तुम्हाला सांगतो 521 रुपयाची शेवट रेंज होती.
त्याच्यामुळे ते लक्ष देत नाही.
अशा पद्धतीने आजच्या रोजीला पिंपळगाव मार्केटला आपण आलो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भाजीपाला पिकातील माहिती व बाजारभाव माहिती आपण आपल्या चॅनलवर देत राहतो. सर्व शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि आपल्या शेतकरी मित्रांना लवकरात लवकर व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.